हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर हा जो दिवस आहे तो गौराई पूजनाचा दिवस आहे. तर रात्री तुम्हाला गौराई बसवेपर्यंतचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला आलेला आहे. जो भाजी भाकरीचा नैवेद्य होता त्याचासुद्धा व्हिडिओ तुमच्याकडे आलेला आहे. हा जो व्हिडिओ आहे तो कालच येणार होता, पण तो पण नाही आलेला. का तर आम्ही गेलो होतो संध्याकाळी गणपती बघायला. तर सर्व पुण्यातील जे गणपती आहेत, मानाचे गणपती, दगडूशेठ गणपती वगैरे सर्व गणपती आम्ही बघून आलो. एवढा उशीर झाला होता तर त्यामुळे व्हिडिओही नाही टाकला आणि अपडेट बी नाही दिलेली. तर असो, गौराई किती छान सुंदर मस्त दिसत आहेत. तर चला, तर आजचा हा गौरी पूजनाचा दिवस होता. तर त्या दिवशी मला जॉबला गेलेली होती मी, त्या दिवशीसुद्धा सुट्टी वगैरे नाही भेटली मला. तर आज सो मी काय केलेलं आहे, तिथून आल्याच्यानंतर लगे हात म्हणजे पटपट चेंज वगैरे करून घेतलं आणि स्वयंपाकाला लागलेली आहे. कारण साडेतीन पावणे चार झाले होते. म्हटलं स्वयंपाक हा वेळेत व्हायला हवा, त्यासाठी पटकन स्वयंपाकाला लागलेली आहे. आणि आता एवढ्या उशिरा स्वयंपाकाला लागल्यामुळे स्वयंपाकावरून गौराईचं सुद्धा पूजेचं सर्व साहित्य, रांगोळी वगैरे सर्व आवरायचं होतं. तर त्यासाठी म्हणलं नंतर वेळ नाही भेटायचा. आणि हे कालचे गहू जे होते ते भरून ठेवायचे राहिले होते, तर ह्यांनी भरून ठेवलेले आहेत हे गहू. तर मी पहिलं इथं पुरण शिजायला टाकलेलं आहे. पुरण शिजता शिजेपर्यंत कणिक मळून घेणार आहे आणि कांदा चिरून घेणार आहे, कारण भज्याची जी तयारी आहे ती करून घेत आहे. ही भाजी जी आहे ना, ही ambadichi bhaji आहे. तर ही थोडीफार आम्ही शिजून ठेवत असतो तो, कारण आज पुरणपोळ्याचा पण स्वयंपाक असतो आणि आंबाड्याच्या भाजीचा सुद्धा मान असतो. हे झाली ना. चला तर इथे ही भाजी जी आहे ती शिजून घेतलेली आहे. शिजवलेली भाजी जी आहे ती एरंडाचं जे पान आहे ना, त्या पानामध्ये पान धु धुवून भाजीमधलं पाणी सर्व काढून पिळून व्यवस्थित झाकून ठेवायचे आहे आपल्याला.
हा, तो कलर घट झाला.
आणि इथं मी भाजून घेत आहे आमटीचं वाटण. तर इथं पुरण वगैरे शिजलेलं आहे आणि लगे हा त्याच कुकरमध्ये मी भात टाकलेला आहे.
हे कटाची आमटीची म्हणतो त्याच्यासाठी टाकायला हे. आणि हे पुरण शिजलेलं आहे.
ते जे हे पुरण शिजलेलं आहे ह्याच्यामध्ये मी उगाच टाइमपास केलेला आहे. पुरण रगडत घे रगडून घेतलेलं आहे. मला वाटलं गाळा शिजलेला आहे तर रगडून घेतल्याच्या नंतर थोडासा चटका दिल्यावर ते होऊन जाईल व्यवस्थित, पण ते चटकाही दिला मी त्याला, झालं व्यवस्थित, पण थोड्या थोड्या डाळिंब्या जे आहेत त्याच्या मधात राहत होत्या. तर ह्या जी डाळिंब्या राहिल्या ना तर काय होतं, पुरणाची पोळी फुटते. तर त्यासाठी ते मला काही मनास येईना. नंतर सगळं पुरण परतून झाल्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये दोन विलायची आणि थोडंसं जायफळ जे आहे ते भाजून ठेचून टाकलेलं आहे. आणि ते जी पुरण आहे ना नंतर चाळणीमध्ये गाळून घेतलेलं आहे मी, कारण ती एक एक जी डाळिंबी आहे ना तर ती डाळिंबीनं पुरण तर फुटतं, पोळ्या पण व्यवस्थित येत नाही. तर त्यासाठी म्हणलं नकोच हे करायला, थोडासा वेळच लागेल, पण पोळ्या जर चांगल्या नाही आल्या तर मग स्वयंपाकाचा सीन येतो. तर त्यासाठी म्हटलं असो लागू दे थोडासा वेळच. तरी ते बघा ही ठेचून टाकलेली आहेत, जास्तीचं पावडर वगैरे नाही करून टाकलेलं. आणि विलायची आणि जायफळाचा जो वास आहे ना तो सुद्धा सगळ्यांना नाही आवडत, त्यासाठी थोडीशीच टाकलेली आहे. आजचं कसं आवडू न आवडू, सण हा आपला असतो, नैवेद्यासाठी तर सर्वच आपल्याला करायला लागतं. बघा पुरण वगैरे परतून झालंय. किचनवरती बघा कसा राडा झालेला आहे. एकीकडे थोडंसं दूध राहिलेलं होतं ते ठेवलेलं होतं गॅसवर, एकीकडे पुरण चाळून घेतलेलं होतं, परतून घेतलेलं होतं, कोथिंबीर ठेवली होती मी समोर, तसेच एकीकडे भज्याचं जे पीठ आहे ते कालवायला घेतलं होतं. सगळं आपला जो मल्टीटास्क म्हणतो ना तो करण्यामध्ये सुद्धा एक तर दोन्ही हातही चालवावं लागतात आणि तिसरं म्हणजे सगळीकडे पसाराही होतो. भज्यासाठी पीठ मळत मळत मी काय केलेलं आहे, पापड आणि पापुडी पीठ मळत मळतच एकीकडे काढून घेतलेले आहेत. आणि हे पीठ मळताना तेल किती कडक झालं ते बघितलंच नाही. पहिला पापड जो आहे ते दोन्हीही पापड काय झालेले आहेत, चांगले फुललेले नाहीत, का तर तेलच म्हणावं असं तापलेलं नव्हतं. आणि तळण काढेपर्यंत प्रतीक्षानं छान अशी दारामध्ये रांगोळी काढलेली आहे.
इकडे अजून थोड्या पाहिजे होत्या, अजून तीन.
दार झाडून घेतलं, पाणी टाकलं, व्यवस्थित असं दार झाडून म्हणजे धुवून घेतलेलं आहे आणि छो छान अशी रांगोळी काढलेली आहे मस्त. रांगोळी काढायला किती नाही म्हणलं तरी पंधरा वीस मिनटं तर सहज जातात, अर्धा तास म्हटलं तरी काहीच हरकत नाही आहे. आणि प्रतीक्षाला थोडा जास्त वेळ लागतो कारण ती आखीव रेखीव पूर्ण भरीव मस्त रांगोळी काढते. तर ते बघा कणिक मळून घेतली आणि लगेच एकीकडे काय केलेलं आहे, चहा बनवलेला आहे. ह्यांनी ओवलेला आहे फुलाचा हार. आता वस्त्र वगैरे करायचे नाही, थोडेसे फुलं होते तर त्याचाच हार ओवलेला आहे. आणि हे बघा गौरी पूजन म्हणून छान रांगोळी काढलेली आहे. आणि लगेच मी भजे तळायला घेतलेले आहेत, कारण एक झालं की एक पटपट जर आवरलं तरच कामं आवरणार होते. आणि एकीकडे आपली आमटी, आमटीचं जे वाटण आहे ना ते परत परतण्यासाठी मी टाकलेलं आहे.
आमटीचं वाटण तर मी वाटणही नाही आणि रेसिपी नाही, पूर्ण डिटेलमध्ये नाही दाखवली, पण जी कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट जे आहे ते मी त तेलामध्ये तळलेलं आहे. आणि बाकीचं जे वाटण आहे कांदा, खडे मसाले आणि थोडीशी डाळ जी टाकून केलेलं आहे ते म्हणजे आपले सगळं खडा खडे मसाले वगैरे जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत आणि कटाची आमटी करायला हे डाळीतून निघलेलं पाणी आपल्याला घालायचं असतं. तर हे बघा अशा पद्धतीने कटाची आमटी तयार होते. तर छान झालेली आहे आमटी. उकळल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला. दारातली रांगोळी जी आहे ती काढून झालेली आहे. आता लगेच प्रतीक्षाने काय केलेली आहे, घरातली रांगोळी काढाय घेतलेली आहे. आणि इथे मी काय करत आहे, दिवे आणि मुटके तयार करून घेत आहे. कारण लक्ष्मीच्या पूजेमध्ये दिवे मुटक्याचा मान आहे, भाजीचा आणि दिवे मुटक्याचा मान हा फर्स्ट टाईम आहे. तर तो मान पहिला असतो, बाकीचं नंतर असतं.
बाई फक्त लक्ष्मीच्या दिवशी दिव्या मुटक्याचंच काम करायचं, दुसरं कोणतंच नाही. भाजी उकडून घ्यायची आणि दिव्या मुटक्याचं काम करायचं.
प्रतीक्षा रांगोळ काढून दमून गेलेली आहे, कारण कारण तिनं पूर्ण बॉर्डर टाईप जी रांगोळी आहे ती पूर्ण गौराई पुढे काढलेली आहे. दारामध्ये जी रांगोळी आहे ती काढलेली आहे. आणि ते माझा सर्व स्वयंपाक आता झालेला आहे, बाकी आहेत त्या फक्त पोळ्या. तर पोळ्या मी करून घेत आहे लगेच. तिनं दोन बोटाने रांगोळी काढली. रोज कसं असतं आपल्याला सवय नसते आणि पहिल्या दिवशी म्हणजे एखाद्या दिवशी ते काम आपण केलं ना त्या दिवशी आपला ते जे काम आपण त्या हाताने केलेलं असतं किंवा जे काम आपलं जास्त प्रमाणात झालेलं असतं तिथे लगेच आपल्याला त्रास होतो.
बसा ना, बसा ना म्हणलं, बसा ना. बरं.
पप्पा इकडे येतं का?
इथं मी पोळ्या करेपर्यंत प्रतीक्षानं काय केलेलं आहे, जे दिवे बनवलेले होते ना त्या सर्व दिव्याला वाती करून भिजवून दिव्यामध्ये लावलेले आहेत, कारण ते दिवे आपल्याला पूजेच्या वेळेस लावायचे आहेत.
हॅलो नमस्कार, शुभ सायंकाळ सगळ्यांना. तर चला पूजाची वेळ झालेली आहे, थोडासा उशीर झालेला आहे, पण बघा छान सगळी मांडणी आपली झालेली आहे.
हे सगळ्यांजवळ ठेवा, हे पातेल्यात पाणी.
आणि हे बघा प्रतीक्षानं कशी मस्त छान रांगोळी काढून घेतलेली आहे. हे जे दंडावर वाकसरी हाती बांगडी नागमोडी.
थोडं थोडं टाकले.
फिरवलं का पाणी सगळीकडे?
हम्म ठेव पण टाक जरा जरा.
आणि थोडं थोडंच टाक.
तो वाकडं ठेवला बघ. एक गणपती.
हा हे दोन हे ताट कुठं गणपतीचं?
ते लय साधं साधं दिसायला पाहिजे मध्ये ठेवलेलंच. चला इथं पूजेची मांडणी वगैरे तर सगळी झालेली आहे, पण इथे काय झालेलं आहे, थोडेसे जे आपले कुंकवाचे छापे द्यायचे असतात ते द्यायचे असतात आणि नंतर ह्याचे रांगोळीशी सुद्धा आपल्याला छापे मारायचे असतात, तर ते इथं बाकी आहे. तर गणपती बाप्पांना सुद्धा नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे आणि ते छापे काढणं चालू आहेत.
ते गेला असेल जेवायला.
तर इथं लक्ष्मी कशा लक्ष्मी काय घेऊन आली, लक्ष्मी धनधान्याच्या पावली आली, लक्ष्मी कशा कशाने आली, लक्ष्मी सोन्याच्या पावलाने आली, लक्ष्मी काय घेऊन आली, लक्ष्मी धन गुरंढोरं घेऊन आली, लक्ष्मी काय घेऊन आली, सुख समृद्धी घेऊन आली असं म्हणतात. तर कुठे काय करते लक्ष्मी आली घरात थापा देते असं म्हणतात. तर आमच्याकडे हीच पद्धत आहे, काय करते लक्ष्मी आली घरात थापा देते म्हणण्याचीच. तर असं थापा वगैरे इथं देऊन झालेले आहेत. इथं मी आईनं म्हणलेली एकदम जुनी पुराणिक आणि आरती आहे, एकदम अवघड आहे आणि ती आमची आई काहीही शिकलेली नाही तरी पण तिला एकदम व्यवस्थित येते, पण आता वयानुसार तेवढं म्हणता येत नाही तिला, थोडंसं वेगळं म्हणजे उच्चारण थोडंसं वेगळं होतंय.
गणपतीकडे जायचं का नाही? करती
लक्ष्मी आली घरात थापा दे.
काय कर, एकदाच तिथं देऊन घ्यायचे होते ना.
नाही तू म्हणली पुढे जाय म्हणून आली.
बेसिकमध्ये हे कर लगेच आता.
लवकरी कंचोळी शोभे दंडाच्या वरी.
आईला छान एकदम आता आवाज पण बदलला.
जय देव जय देव जय जगन्नाथा.
हा ते लय दिवस झाले म्हणण्यात येत नाही ना, तर विसरून जाते मग.
लक्ष्मी माता सोन्याचे पाऊल मंदिरे वेता.
पहिलं बालपणी काही म्हणायचं तर चांगलं यायचं.
आबीर बुक्क्याचे आबीर बुक्क्याच्या रांगोळी भरल्या मंदिरी.
सोन्या
मोत्याचे मंडप दिले चौफेरी. हा साळी डाळी मोत्याचे मंडप दिले चौफेरी.
ते थोडंसं काढून घेतलं का थोडंसं पूजा करू शकतो.
हळद.